नमस्कार, लोकमित्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे पाटोदा तालुक्यातील चुंबळी या गावाच्या पाण्याची. सविस्तर वृत्त असं आहे की नावाजलेल्या आदर्श गाव, अनेक योजना आलेल्या, जागोजागी पाण्याच्या टाक्या उभ्या केलेल्या, परंतु गेल्या काही वर्षांपासून टाक्यात पाणी नसल्यानं गावाला पिण्यासाठी आणि सांडपाणी नसल्यानं नागरिक त्रस्त आहेत. अनेक वेळेस येथील नागरिकांनी आणि समाजसेवकांनी मोर्चे आणि आंदोलने केली, परंतु शासनानं दरबारी कागदी घोडे नाचवल्याचं दिसून येत आहे. यासाठी खास आमच्या लोकमित्र न्यूज चॅनलवरील घेतलेला आढावा.
पाण्याची सोय नाही. लवकरात लवकर करा.
शासनाने एवढं तरी आम्हाला करायला पाहिजे, लाईटी पाणी एवढं आम्हाला, दुसरं काय नाही आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा.
पाण्याचीच पाहिजे सोय, पाणीच नाही या गावाला.
पावसाळ्यात नाही पाणी नाहीये.
तुमच्या गावात नाही का? स्वच्छ नाही.
हा, स्वच्छ नाही, रस्ते नाही.
रस्ते?
हापशा घेतलेला आहे, पण त्या हापशाला थेंब येत नाही तर कुणी नळी टाकीना त्याला, आणि बोरवाले पाणी देत नाही तर म्हणतात आम्ही पैसा खर्च केलाय आणि तुम्हाला कायचं पाणी द्यावा. ते झालं खड्डे घेतले तर काहीच नाही पाणी, उडवायला नाही आणि पियाला नाही.
तुम्हाला काय वाटतं मावशी या बाबतीत?
पाणीच पाहिजे आम्हाला, मला पाणीच नाहीये.
किती दिवस झालं पाणी नाही?
तीन दोन तीन वर्ष झालं पाणी नाही आम्हाला, तीन वर्ष झालं पाणी नाही आम्हाला इथं.
मग तुम्ही पाणी कुठून आणता?
बोरवरून पाणी आणतो
लोकांच्या बोरून. बोर घेतलेला आहे, ते लोक.
तुला काय वाटतं भैया पाण्याच्या बाबतीत?
पाणी अ, गे- हे आणलं पाहिजे लवकरात लवकर.
किती वर्ष झालं पाणी नाही?
दोन तीन वर्ष झालं.
म्हातारे एवढ्या कळशी राहता
हापशा बंद पडलेला आहे, आम्हाला पावसाळ्यात पाणी नाही.
त्याला संडास बाथरूम पाहिजे, पाणी पाहिजे. दहा वर्ष झालं पाणी नाही, महिलाची काही सोय नाही. आणि नुसते सरपंच होते, मत घेते तर की निष्ठून जाते, तर मग आम्हाला दुसरं काही नाही पाहिजे.
तुम्हाला काय
आम्हाला फक्त पाणी.
पाणी.
हा, दुसरं काही नाही, पाणी.
पाणी, बाथरूम सगळं.
ही टाकी
दहा वर्ष झाले.
हे दहा वर्ष झाले.
ही टाकी किती दिवस झाली?
दहा वर्ष, दहा वर्ष. किती वर्ष झाले भाऊ?
दहा वर्ष झाले असेल भाऊ. हा.
मग तेव्हापासून या टाकीला पाणी आलं का?
नाही नाही, थेंब नाही.
तुम्हाला काय वाटतं सांगा.
नमस्कार, मी सचिन पवळ पाटील, गावातला एक तरुण आहे. चुंबळी गावची परिस्थिती अशी आहे, पंचवीस वर्षापासून नुसते योजना लाटल्या गेल्यात, बोगस कामं झालेत. दोनची पाईपलाईन करायची, अडीचची दाखवायची, तीनची दाखवायची. बोगस बिलं उचलून भिकारपती होते, करोडपती झालेत आणि त्यांना गावात वेळ नाही. आमच्या गावाची पाणीची परिस्थिती एकदम हालातीची हालाकीची आहे. चुंबळी गावात पाईपलाईन कुठं केल्यात कुठं नाही. प्रत्येक व- पंचवार्षिकला दुसरी योजना येते, त्याच पाईपलाईनी दाखवायच्या, त्याच हे करायचं आणि बोगस काम करून रस्ते खोदून ठेवलेत पाईपलाईनीसाठी. ते गावात व्यवस्थित रस्ते नाहीत. पैठण पंढरपूर पालखी मार्ग आहे ते व्यवस्थित नाही. येतात आमदार खासदार येते, त्याचा पाठपुरावा करीत नाहीत. आज चालायचं गोरगरिबाचे जास्त हाल आहेत, पैसेवाले गाड्यात फोर व्हीलरमध्ये फिरतात. अशी परिस्थिती चुंबळी गावची आहे. ते सरकारने याची दखल घ्यावी एवढीच विनंती.
पाणीच नाही.
किती दिवस झाले?
आज बारा महिने झाले पाणी नाही.
मग कसं भाग येतो तुम्ही?
कसं आहे, इकडून तिकडून इकडून तिकडून कोणाचं बी ब- येरीवरलं काय बोरवरलं आणायचंच ना.
आता ह्या बाईच्या बोर होता चालू, ते बी बंद पाडा.
तुमच्या गावात नाही का?
नाही. पाणी नाहीये.
स्वच्छालय नाही.
हा, स्वच्छ नाही, रस्ते नाही.
रस्ते?
पाणी पाणी आलं पाहिजे. दररोज नळाला पाणी पण सुटलं पाहिजे.
किती दिवस झालं पाणी सुटत नाही?
पाणीच नाही, नळाला पाणी सुटलंच नाही.
मी बोलतो. बारा महिने हापसे गावात नीट नाहीत, कुठलंच काम नीट नाही. बरोबर आहे? कुठलं काम नाही, रस्ता नाही, कुठलं काहीच नाही.
या गावामध्ये गेल्या वीस वर्षापासून पाणी पुरवठ्याचा जलस्वराज्य प्रकल्पाला स्वजलधारा आली, वॉटर फिल्टर आलं. त्याच त्याच योजनेवर, पहिल्याच योजनेवर त्याच पाईपलाईनी आहेत. पाईपलाईन करण्याकरता म्हणून रस्ते खोदले, गावामध्ये टाक्या बसविल्या आठ दहा ठिकाणी. आणि याच्यामध्ये निव्वळ आणि निव्वळ गेल्या ग्रामपंचायतच्या कमिटीने याच्यामध्ये लाखो लाखो रुपयाचा भ्रष्टाचार केला. आणि त्याच्यामुळं आजच्या परिस्थितीमध्ये चुंबळी या गावाला पिण्याचं पाणी नाही आहे. पिण्याच्या पाण्याकरता वॉटर फिल्टरचा प्लांट आला, तोही बंद गेला तीन वर्षापासून.
चुंबळी गावात अनेक दिवसापासून पाण्याची टंचाई आहे आणि हे बांधकाम टाक्या वगैरे करते तर नुसतं शोपीस म्हणून वापर करते, डबल डबल बिलं उचली तिथं. आणि आज आंघोळीला पाणी नसल्यामुळं अजून मी आंघोळ केलेली नाही. पाणी प्यायलासुद्धा पाणी नाही. आणि गावचे रस्ते सगळे खांदून पाईपलाईन केलेत सगळ्या, हाय ते रस्ते वा द- खड्डे करून टाकलेत सगळे. आणि पाण्याचा प्रश्न गंभीर गेलेला आहे. शासनाने याची दखल घ्यावी.
पाणीच नाही आम्हाला.
सार्वजनिक योजना
काही योजना आलेली नाही सध्या, अजून चालूच नाही. कवा ती का टाकी बांधली नसती, दाखाय दिस दिसाय लोकाला दाखायला आहे टाकी, पण पाणी आम्हाला पाणी नाही.
किती दिवस झाले पाणी नाही?
अहो पाच वर्ष झालं, पाच पाणी नाही आम्हाला प्यायला. माणसाला पाणी नाही, मा गुरा जनावराला नाही पाणी.